संपूर्ण जी माहिती आहे ती आपण ऑफिशियली वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी पाहणार आहोत. वेबसाईट आहे मित्रांनो स्टाफ सिलेक्शन कमिशन, बऱ्याच जणांना माहिती असेल. स्टाफ सिलेक्शन कमिशन जे आहे ते आपल्याला सी एच एस एल असेल, एम टी एस असेल, सी जी एल असेल, वेगवेगळ्या या ठिकाणी केंद्र सरकारचे जे काय या ठिकाणी मित्रांनो भरत्या होत असतात तर ते स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत आपल्या घेतल्या जातात. परमनंट सरकारी नोकरीसाठी हे S S C staff selection commission ओळखलं जातं. आता हे सध्या चर्चेमध्ये पण आहे, ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि त्यानंतर फेल झालेल्या विद्यार्थ्यांना नोकरी देण्याचं जे नोटीस आहे ते सुद्धा या ठिकाणी बघणार आहोत. अगोदर सर्वप्रथम या सर्वांना माहितीच आहे मित्रांनो, लाखो विद्यार्थी सध्या दिल्लीमध्ये मित्रांनो आंदोलन करत आहेत. शिक्षक या ठिकाणी आंदोलन करत आहेत की बाबा तुम्ही आमच्याकडून फॉर्म भरून घेता, त्यानंतर या ठिकाणी सेंटर चारशे चारशे पाचशे पाचशे किलोमीटरवरती देता, तिथं गेल्यानंतर ना कॉम्प्युटर व्यवस्थित चालतं ना माऊस व्यवस्थित चालतो, असे कित्येक प्रॉब्लेम आहेत. ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी किंवा अगोदर एस एस सीची ही जी काय पेपर होता तो या ठिकाणी टी सी एस कंपनी घेत होती आणि त्यांनी आता नुकतंच काय केलेलं आहे, एड्युकेटी नावाचं एक वेगळंच काय एक भ्रष्ट कंपनीला हे सगळा कारोबार दिल्यामुळं विद्यार्थ्यांचा संताप या ठिकाणी वाढलेला आहे आणि शिक्षकसुद्धा त्यांच्या सोबतीत आहेत, परंतु या ठिकाणी पोलीस त्यांच्यावरती लाठीचार करतायत, धरपकड करत आहात आणि ना कोणता एस एस सीचा चेअरमन त्यांना भेटतो आहे ना या ठिकाणी कोणता मंत्री या ठिकाणी त्यांना भेटतो आहे. एकीकडे या ठिकाणी मूर्खपणाचा कळस चाललेला आहे, त्याच्यापेक्षा अजून मोठा मूर्खपणा या ठिकाणी स्टाफ सिलेक्शनने आज केलेला आहे. तो मूर्खपणा आपण या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन पाहणार आहोत. ही त्यांची अधिकृत वेबसाईट आहे मित्रांनो. आणि आत्ता आजच्या तारखेला ज्या ठिकाणी आपण बघू शकता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा या ठिकाणी काय केलेलं आहे, त्यांनी एक नोटीस बोर्डवरती एक नोटिफिकेशन चिटकवलेलं आहे. काय आहे नोटिफिकेशन या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम लक्षात घ्या, आपण स्टाफ सिलेक्शनची परीक्षा कशासाठी देतो किंवा कोणत्याही सरकारी नोकरीचा फॉर्म कशासाठी भरतो की आपल्याला सरकारी नोकरी भेटावी हा आपला त्यामध्ये उद्देश असतो. आता प्रायव्हेट नोकऱ्या तर या ठिकाणी ढिगाणे पडलेल्या आहेत दहा दहा पाच पाच हजार पंधरा पंधरा वीस वीस हजारामध्ये, परंतु प्रायव्हेट नोकरीकडे जायचं असेल तर तुम्ही मग अभ्यास कशाला कराल, ह्या एवढे फॉर्म कशाला भरा बसाल भराल, रात्रंदिवस अभ्यासिकेमध्ये कशाला बसाल. ओके, हे सगळं आपल्या आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे की आपल्याला सरकारी नोकरी पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी अभ्यास करतो, म्हणून या ठिकाणी आपण परीक्षेचा फॉर्म भरतो. परंतु आता हे जे काही स्टाफ सिलेक्शन कमिशन यांचं म्हणणं असं आहे की बाबांनो, जर तुम्हाला या ठिकाणी कमी मार्क मिळाले, ओके, तुम्हाला जर या ठिकाणी एखाद्या परीक्षेमध्ये तुम्ही जर या ठिकाणी फायनल स्टेजच्या एक्झाममध्ये जर ॲपियर झाला आणि काही कारणामुळं फायनल स्टेजमधून तुम्ही जर बाहेर पडला, ठीक आहे, काय झालं तुम्ही बाहेर पडला तर आम्ही काय करू, तर आम्ही तुमचं जे काय तुमचं नाव असेल, त्यानंतर तुमचं वडिलांचं नाव, बर्थ डेट असेल, त्यानंतर तुमची कॅटेगरी कास्ट कोणती आहे, जनरल कॅन्डिडेट आहा सॉरी मेल आहे का फिमेल आहे, तुमचं एज्युकेशन किती आहे, किती मार्क तुम्हाला या ठिकाणी मार्क म मिळाली, रँक किती मिळाली, सगळं तुमचा ॲड्रेस का आहे, ईमेल I D का आहे, सगळं काय करू आम्ही नोटीस बोर्डवरती लावू. मग जे आपण प्रायव्हेट कंपनीला वाटेल की हा कॅन्डिडेट चांगला आहे, याला घ्यायला पाहिजे आपल्या प्रायव्हेट जॉबमध्ये, तर ते तुम्हाला अप्रोच करू शकतात, ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. मला याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही. ज्या विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीतून काही कारणामुळे बाहेर पडत आहात त्यांना प्रायव्हेट मिळालं जॉब खूप चांगली गोष्ट आहे, न धडपड करता चांगली जॉब मिळाला प्रायव्हेटमध्ये.
कारण सरकारीमध्ये जर नाही मिळालं तर प्रायव्हेट भेटलं तर चांगलंच आहे, काय नसण्यापेक्षा काहीतरी आहे. परंतु हे जे काही येडापणा ह्यांनी केलेलं आहे ते गलत टायमिंगला केलेलं आहे. काय केलेलं आहे मित्रांनो, गलत टायमिंगला म्हणजे एक ऑगस्टला केलेलं आहे. ओके, काय केलेलं आहे, एक ऑगस्ट म्हणजे आजच्या दिवशी केलेलं आहे. ज्या दिवशी मित्रांनो तिकडं दिल्लीमध्ये त्यांच्या सेंटरच्या बाहेर S S C staff सिलेक्शनच्या सेंटरच्या बाहेर लाखो विद्यार्थी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत, शिक्षक उतरलेले आहेत, त्यांना भेटायसाठी त्यांची धडपड चाललेली आहे. तर धरपकड करू करू जीपमध्ये भरभरू, पोलीस व्हॅनमध्ये भरू त्यांना फिरवलं जात आहे, दिल्लीतून फिरवलं जात आहे, पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं जात आहे आणि त्यांना साधं नुसतं चेअरमनला भेटायला दिलं जात नाही. ओके, एवढं सगळं होतं आहे, फक्त त्यांना भेटून त्यांच्या मागण्या, विद्यार्थ्यांच्या मागण्या की बाबा आमचं सेंटर लांब टाकू नका, या ठिकाणी तुमचा जो माऊस आहे, कॉम्प्युटर आहे ते व्यवस्थित करा, सेंटरचे जे ठिकाणं आहे ते व्यवस्थित करा, ह्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. तर साधं त्यांना भेटायलासुद्धा त्यांना वेळ नाही आणि अशामध्ये जखमेवर मीठ चोळण्यासाठी हा या ठिकाणी त्यांनी नोटीस काढलेली आहे. त्यामुळं अजून विद्यार्थ्यांचा संताप या ठिकाणी वाटलेला वाढलेला आहे. तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. आणि जर आपल्याला दिल्लीला जाणं शक्य नसेल तर ऑनलाईन तरी सुद्धा आपण या ठिकाणी मित्रांनो आपल्या स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या विद्यार्थ्यांना सपोर्ट करू शकता. जेवढं शक्य आहे तेवढ्या या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आपण ट्विटर मोहीम असेल किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या ऑनलाईन मोहिमा आहेत त्यामध्ये सहभागी होऊ शकता. धन्यवाद.